पांडाणे टोलनाका येथे उद्या शेतकरी एकवटणार. वणी ते सातपुडा रस्त्यावरील असलेल्या पांडाणे टोलनाका हा आजपासून सुरू करण्यात आला आहे. या संदर्भात वणी पोलीस स्टेशनला स्थानिक शेतकरी व परिसरातील नागरिकांनी वणी पोलीस स्टेशनचे ए पी I Sunil Patil यांची भेट घेऊन स्थानिकांना टोलनाका माफ करावा व टोलनाका अधिकारी व स्थानिक शेतकरी यांची एक बैठक घ्यावी या मागणीसाठी आज शेतकरी एकवटले होते. यावेळेस वणी पोलीस ठाण्याचे ए पी I Sunil Patil यांनी सांगितले की उद्याचा टोलनाका प्रशासन व स्थानिक शेतकरी यांची एक आढावा बैठक घेऊन आपण मार्ग काढू, परंतु कोणीही कायदा हातात घेऊ नये असेही आवाहन वणी पोलीस ठाण्याचे ए पी I Sunil Patil यांनी सांगितले. चांदवड, चाचडगाव व पिंपळगाव बसवंत टोलनाका ज्या पद्धतीने स्थानिक नागरिकांना मोफत आहे त्याप्रमाणेच दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांना टोलनाका माफ करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. उद्या सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने टोलनाक्यावर उपस्थित राहणार असल्याची माहिती अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे व सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब घडवजे यांनी दिली आहे. News point Marathi, Dindori.
त्यांना मग तुम्ही ते आपले डॉक्युमेंट जमा करून मग ते तीनशे चाळीस रुपयाचा पास आहे असं सांगतायत.
नाही नाही, पण त्या आता चांदवडचा टोल स्थानिकला फ्री केलेला आहे, चांदवडचा पिंपळगावचा फ्री केलेला आहे, चाचडगावचा पण फ्री केलेला आहे. आता माझा असं सांगायचा उद्देश आहे की टोल नाक्याच्या त्या बाजूला दोन किलोमीटर अंतरावरती एक शेतकऱ्याची शेत जमीन आहे आणि ह्या बाजूला पण शेतकरी त्याच शेतकऱ्याची जमीन आहे. दिवसभरातून ऐका ना, त्या दिवसभरातून त्या शेतकऱ्याचे पंधरा ते वीस चक्कर होतात.
मग त्याच्यासाठी तीनशे चाळीस रुपये पर मंथचा पास आहे, किती चक्कर मारा असं असं ते ते
अहो पण आता या बाकीच्या टोल बाकीच्या टोल नाक्यावरती स्थानिक लोकांना पंचवीस किलोमीटरच्या घेरावात फ्री केलेला आहे, मग तीनशे चाळीस रुपये का म्हणून भरायचे असं विचारतो मी तुम्हाला.
सर सर बरोबर आहे तुमचं म्हणणं. मी टोल चालवायला नाही घेतलंय, माझं ते टोल फक्त हँडओव्हर करायचं काम होतं, मी ते करून दिलंय.
मग आता कोणी घेतलाय, आता ही कोणाकडे आम्ही वर्क ऑर्डर बघायची?
ते इथं येऊनच तुम्हाला बघावं लागेल, आपलं काय म्हणतात टोल प्लाझामध्ये.
ठीक आहे, उद्या येतो आम्ही तिथं.
जी जी.
चालेल.